रोल सर ओके okay? हाय की हाय महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा काल पुतळ्या संदर्भात जी काही घटना घडली ती अतिशय वेदनादायी होती सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर जगाच्या पाठीवर असलेला कोणीही शिवप्रेमी जो छत्रपती शिवरायांना मानतो औरंग्याच्या आणि टिप्याची पिल्लावर सोडून तो प्रत्येक शिवप्रेमी काल झोपला नसेल त्याला झोप लागली नसेल अशी ती घटना होती शिवरायाच्या पुतळ्याची ती अवस्था कोणाला कोणत पाहू शकत नाही आणि त्या बाबतीमध्ये आदरणीय पालकमंत्री रवी चव्हाण जी असतील सन्मान्य निलेश राणे साहेब असतील आदरणीय दीपक किर्जी असतील आणि आम्ही सगळ्या जणांनी त्याच्या घटनेचं विश्लेषण केलं आहे माहिती दिलेली आहे पुढे काय होणार याचीही माहिती दिलेली आहे नेवीची एक टीम आज सकाळीच तिथे येऊन गेलेली आहे आणि त्यांनीही अधिकृत स्टेटमेंट काढलेला आहे ही जी घटना घडली ती राजकीय नाही कारण का छत्रपती शिवराय हे आपल्या प्रत्येकाचे आहेत छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल असा कोणत नाही जो आदर ठेवत नाही आणि म्हणून त्या घटनेचं राजकारण करणं हे मुळातच चुकीचं आहे कारण का जगाच्या पाठीवर हो एक असा एकही व्यक्ती नाही जो चत्र जो मुद्दामून अशी कुठली घटना किंवा पुतळ्या संदर्भात असं काय होईल असं त्याला स्वप्नातही येईल आपण प्रत्येक जण आपल्याला शिवरायांसाठी काहीतरी करायला मिळत आहे मावळे म्हणून आपल्याला जगायला मिळत शिवरायांनी जो आपला शिवरायांमुळे जो हो ते तो आपला अस्तित्व आहे जो इतिहास शिवरायांनी घडवला त्याचं प्रतिबिंब आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटतं का त्या विचारांवर जगायला भेटतं का त्या त्यासाठी आपण प्रत्येक जण प्रयत्नशील असतो म्हणून जगाच्या पाठीवर असा कोणच नाही ज्याची मनात चुकून पण अशी इच्छा होईल की अशा पद्धतीने ती घटना पुतळ्याबद्दल झाली पाहिजे म्हणून ह्या बाबतीसाठी कोणालाही जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला की नेवी जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान तिथे आले होते त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गोष्ट हे त्या कार्यक्रमाला साधीसूर व्हावी प्रत्येकाने आपलं प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलेलं आहे आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील आमचे अन्य मंत्रीगण असतील प्रत्येकाने मला नाही वाटत कोणीही महाराजांच्या पुतळ्याबद्दल असं काय व्हावं असं कोण स्वप्नात पण विचार करेल म्हणून ह्या बाबतीमध्ये जे चालू असलेले जे घालणारे राजकारण आहे ते खरं तर आश्चर्य करण्यासारखी बाब आहे आता ह्या घटनेवर जे टीका टिप्पणी करणारे आणि जबाबदार धरणारे जे काही कालपासून जे काय बाहेरच्या जिल्ह्यावरून येत आहेत पाहणी करायला जात आहेत मग त्याच्यात काँग्रेसचे नेते आहेत उबाटाचे नेते आहेत आज काहीतरी ते कोल्हापूरचे सतेज पाटीलजी ते आलेले असं मी ऐकलं त्यांचं वक्तव्य पण ऐकलं पण ह्या सतेज पाटीलजींच्या कोल्हापूरमध्ये विशालगडवर असलेल्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका ही शिवप्रेमीच्या का, का। कोल्हापूरला असताना वागायचं तिथे आपल्या गड्यांवर असलेलं अतिक्रमण महाराजांचे गड किल्ले हे खऱ्या अर्थाने महाराजांनी घडवलेला इतिहासाचा आठवण आपल्याला पलोपली करून देतात आणि मग त्यांच्या कोल्हापूरमध्ये असलेल्या विशालगडवर असलेलं अतिक्रमण तिथे जिहाद्यांनी जे काही हातपाय पसरवलेले आहेत चादरी टाकलेले आहेत दर्गे बनवलेले आहेत तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवराय छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदर वाटला नाही तेव्हा काय बोलायसारखं वाटलं नाही तिथे अक्षरशः महाराष्ट्रातल्या असंख्य गड किल्ल्यांवर चादरी टाकण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे हिरवी चादर त्याबद्दल हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणच कधी बोलताना दिसत नाही आणि इथे येऊन घाण्याला राजकारण करायचं मोदीजींवर असेल आमच्या रवी चव्हाण साहेबांवर असेल त्यांच्यावर येऊन टीका टिप्पणी करायची पण गड किल्ल्यांवर होणाऱ्या या अतिक्रमणाबद्दल या महाविकास आघाडीतले कोणत कधी बोलताना दिसले नाही म्हणून ह्यांना मी औरंगजेबचे आणि टिप्याचे पिल्लावळ म्हणून म्हणतो कारण का ह्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल अगर आदर असता तर पुतळ्याकडे येऊन जे काही भाष्य केलं यापेक्षा त्या त्या त्यांच्या गड किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल अगर ह्यांनी भूमिका घेतली असती अतिक्रमण हटवली असती तिथे शिवप्रेमींचा आदर केला असता तर आम्ही अभिमानाने म्हटलं असतं की यांच्या मनामध्ये ह्यांचं मन स्वच्छ आहे आणि हे शिवप्रेमी म्हणून भूमिका घेत आहेत आता फक्त येऊन इथे घाण्यालं राजकारण करणं त्याच्या पलीकडे ह्याचा काही हेतू मला दिसत नाहीये आदरणीय निलेश राणीजींनी ते सांगितलेलं आहे ते सगळ्यांच्या संपर्कात आहे सगळ्यांची कॉर्डिनेशन ते स्वतः करतायत आणि लवकरच तिथे जगाला हेवा वाटेल असा एक मोठा पुतळा उभारला जाईल असं त्यांच्या त्यांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे आणि म्हणून शिवराय हा विषयावर छत्रपती शिवराय ह्या विषयावर कोणीही कारण का आपण जण शिवप्रेमीच आहोत आम्ही पण आहोत आमचे रवी चव्हाण साहेब पण आहे निलेशजी पण आहे दीपक केसर ह्याच्यात कोण कोण ह्याच्यामध्ये पुतळ्यावर राजकारण कोण करेल हा मला विषय कळला नाही का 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 असा पुतळ्या कोणतरी मुद्दा पण बनवेल का तो आठ महिन्यामध्ये पडेल कोणत्याशी हिमदत करणार नाही प्रत्येकाच्या मनामध्ये प्रामाणिक भावना आहे आणि म्हणून हे जे चालणार ते राजकारण आहे जे कालपासून जे आपल्याला पाहायला मिळत आहे हे दुसरं आमच्या सरकारची बदनामी यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल किती प्रेम आहे जे कालपासून काही पीडब्ल्यूडीच्या कार्यालयाच्या बाहेर यांचे जे अतुलराव राणे आणि काही उभाट्याचे नेते मंडळी जाऊन आंदोलन करायला प्रयत्न करतायत अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होत <coughs> कणकोलीच्या शिवाजी छत्रपती शिवाजी चौकाच्या मध्ये पुतळा होता महाराजांचा अडीच वर्ष यांचं सरकार होत कधी ह्या वाटलं नाही की तो पुतळा बाजूला काढावा आणि व्यवस्थित स्थलांतरित करावं मान सन्मानाने त्याला योग्य जागेवर बसवावं असं कधी याला ना, वाटलं नाही तेव्हा चर्चा करत राहिले जागा सुचवत राहिले एक दिवस चुकून अगर काही अपघात घडला असता मग त्याला जबाबदार हे लोक सगळे असते मग कुठे गेले होते तेव्हा तुमच्या शिवरायांचं प्रेम आमचं सरकार आलं महायुतीच सरकार आलं आणि म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस तासांमध्ये तो पुतळा मानाने योग्य जागेवर बसवलाय त्याच्यावर आता दुध अभिषेक करायला सगळे जमलेले तेव्हा कुठे होते अतुल राव राणे आणि हे बाकीचे तेव्हा महाविकास आघाडी म्हणून भूमिका का घेतली नाही म्हणून आम्हाला तुम्ही शिवप्रेमीचा सर्टिफिकेट तुमच्याकडून तर आम्हाला नको आहे महाराजांबद्दल आमच्या मनामध्ये किती आदर आहे महाराजांसाठी आम्ही काय करू शकतो हे आमच्या मनामध्ये निश्चय निश्चित आहे आम्हाला काय तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही जसा निलेश राणेजी जसे रवी चव्हाण साहेब जसं आमच्या अन्य प्रमुखांनी सांगितलंय त्या जागेवर योग्य पद्धतीने दिमागदार एक पुतळा परत पडून योग्य पद्धतीने मान सन्मान आणि जसं बोल जगाला हेवा वाटेल मग तेव्हा हे येतील आपल्या कुटुंबीयाबरोबर तिथे फोटो काढण्यासाठी आणि आमच्या मनामध्ये काही काळावेर असतं ना तर आमचे रवी चव्हाण साहेब गेले नसते स्वतः पोलीस स्टेशन मध्ये बसून बसले नसते कॉन्ट्रॅक्टर आणि सगळ्यांवर स्वतः केस घालून घेतलेली आहे आमचं मन स्वच्छ आहे म्हणून आम्ही लोकांनी हे केलेलं आहे तुमच्यासारखं नाही विशालगडच्या काळात विशालच्या वेळात बिळ्यात लपणारे तुझ्या तुमचे उद्धव ठाकरे आणि नाना पटोले सारखे आम्ही लोक नाही आहोत मतांचं त्यांचं राजकारण करणारे म्हणून या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे घडलेली घटना निश्चित पद्धतीने वेदना देणारी आहे पण लवकरच जसा आम्ही ठरवलेला आहे त्याच जा जागेवर योग्य पद्धतीने मान सन्मान आणि भव्य असा पुतळा उभा राहील आणि ज्या जगाला त्याबद्दल अभिमान वाटेल असा पुतळा आम्ही उभा करून दाखवू धन्यवाद तर हे मुद्दाम कोणी केलं नाही मुद्दापर्यंत ठीक आहे पण तो कार्यक्रमाच्या निमित्तानं थोडी गडबड तो पुतळा करण्यासाठी झाली असं वाटतं का आणि जर पीडब्ल्यूडी जर नेहमीकडे बोट दाखवत असेल तर मग हे काय होणार लक्षात घ्या पीडब्ल्यूडीकडे बोट दाखवलं नाहीये माहिती सांगितलेली आहे की नेमकं पत्रव्यवहार काय झालं शेवटी नेव्ही पण ही आमचीच आहे आम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटत तसा आमचं नौदल आहे पीडब्ल्यू खात्यातून जे काही सत्य परिस्थिती आहे ती तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत गेलं पाहिजे एवढी फक्त ती माहिती दिली आहे बोट कोणी दाखवलेली आहे आम्ही नेव्ही असेल आमचे विविध डिपार्टमेंट असतील ते एक दुसऱ्यावर काम करून तर पुतळा परत उभारणार आहे म्हणून परत तुम्हाला सांगतो घाई गडबडींनी म्हणजे तो कार्यक्रम दिमागदार व्हावा असे प्रत्येकाचे मनात इच्छा होती पण त्यानिमित्ताने तो पुतळा आठ महिन्यामध्ये पडावा असं कोणाच्याही मनामध्ये इच्छा असूच शकत नाही म्हणून याच्यावर गाड्या जे राजकारण आहे ते त्यांना माहिती आमच्या मनामध्ये कोणाने आम्हाला यांच्याकडून सर्टिफिकेट नको आहे ना कोणा गेलो काय केलं लोकांनी शिवरायांसाठी हा म्हणून हिशोब कधी मोदायचा झाला ना येऊन त्या बोलू पण आम्हाला याच्याबद्दल करायचं नाही अंबादास दानवे विनायक राऊत भस्कर जाधव राष्ट्रवादीचे प्रदेशाचे जयंत पाटील मंडळी समीत सहभागी मला शेवटी लक्षात घ्या प्रत्येक शिवप्रेमीला याबद्दल आंदोलन करण्याचा अधिकार आहे आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होण्या अगोदर आम्ही शिवप्रेमी आहोत शिवरायांना मानणारे मावळे आहोत त्यांच्या विचारांवर चालणारे मावळे आहोत म्हणून प्रत्येक राजकीय पक्षाला काही लोकांना तोडफोड करण्याची इच्छा झाली काही लोकांना आता आंदोलन करायचे काही लोकांना मोर्चा काढायचे ते काढण्याचा अधिकार आहे ना शेवटी शिवप्रेमी आहे म्हणून ते काढत असतील तर त्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे सगळ्यामध्ये काल पालकमंत्री असं म्हणाले की वायाचा वेग तो दहाशे पंचेचाळीस अशा पद्धतीचा होता अहवाल कालच्या सगळ्या आला म्हणजे तो सव्वीस तुमच्याकडे अहवाल आहे अहवाल तुम्ही सोडव वाचलाय मग प्रश्न विचारा विनंती मला अशी आहे पालकमंत्री सारखा जबाबदार व्यक्ती जेव्हा माहिती देतो तेव्हा त्यांच्याकडे काय माहिती असते माहिती असते त्या माहिती असून त्या अनुसार त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे परंतु तुम्हाला सांगतो पुतळा उभारत असताना कोणालाही कदाचित हवामानाचा अंदाज नसतो त्यानुसार उभारलेला आहे कोणाची इच्छाच अशी नसते ना, ना उभारलेला पडावा त्या गोष्टीचा आम्ही कोणालाही त्याच्यामध्ये प्रमुख जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे हे आता महाविकास आघाडीच्या काळात पण झालं असतं मग तेव्हा याची तोंडी कुठे फिरली असती म्हणजे ह्याच्यावर मुळातच राजकारण कोणी करता कामा या मताचं बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा असं संजय राऊत म्हणतात आमच्या घरात उद्या अगर नळाला पाणी आले नाही ना तरी पण हे आमच्या पदात राजीनामा मागतील मुळामध्ये हे जेव्हा अडीच वर्ष जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा ह्यांनी एवढा काय लोक का भ्रष्टाचार केलेला आहे कोविड सगळे सकट हा तेव्हा पण विदाउट टेंडर काही खूप गोष्टी काढलेल्या ह्याच्या स्वतःवर खिचडी स्कॅमचा आरोप आहे त्यांनी हे दुसऱ्या लोकांचा राजीनामा मागू नये वाईटातून काही चांगलं घडायचं असेल म्हणून कुठं पडला असेल असं एक वादग्रस्त वक्तव्य दीपक केसरकरांनी सांगितलं शेवटी दीपक केसरकरजींनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत प्रत्येकाला त्या घटनेकडे बघण्याचाही दृष्टी कोण आहे मग दीपक केसरकरजीने अगर त्या पद्धतीचं वक्तव्य व्यक्त केलं असेल तर त्यांना त्या बाबतीची भावना तुम्ही त्यांना विचारली पाहिजे आता त्यांनी कुठल्या भावनेने ते वक्तव्य व्यक्त वे, केलं असं बोलले असेल हे मी नाही सांगू शकतो जयदीप आपटे चेतन आपटील यांच्यावर तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झाले आम्ही कालपासून भूमिका काय घेतली आहे आमचे रवी राणेजी असतील आम्ही दोषींना सोडणार नाही कोणी असो काही असो ही भावना एक शिवभक्त म्हणून आमच्या सगळ्यांची तीव्र आहे आम्ही कोणालाही सोडणार नाही म्हणून जे जे लोक आहेत त्यांच्यावर लवकरच त्यांना अटक वाहू हो झाली पाहिजे अशी शिक्षा मिळाली पाहिजे की परत कोण असे हिंमत करणार नाही त्याचे हात थरथरले पाहिजे अशा पद्धतीचा परत पुतळा बनवण्याच्या अगोदर हो अशा पद्धतीची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे आणि यासाठी आमच्या सगळ्यांना या गोष्टीला पाठिंबा आहे आपल्या यापूर्वीच्या एका मुलाखतीमध्ये ज्यावेळी डिसेंबर महिन्यामध्ये पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं त्यावेळी असं लिखित स्वरूपात आहे की हा पुतळा जो आहे हा बनवण्यासाठी तीन वर्ष लागली असती मात्र हा समारंभ असल्यामुळे मोठा कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला काही गडबडीत पुतळा बनवायला लागतो असं त्यांचं स्टेटमेंट देखील ती त्यांची भावना होती ना कारण कार्यक्रम सहा महिन्यावर होता तर त्यांनी कलाकार म्हणून ती व्यक्त केलेली त्याची भावना आहे आता त्यांनी बनवताना त्यांनी काळजी घेतली पाहिजे होती त्यालाही कळलं पाहिजे होतं बाबा सहा महिन्यामध्ये पुतळा बनवतोय मालवणच्या किनारपट्टीवर बनवतोय हा हवेचा अंदाज घेतला पाहिजे होता निसर्गाचा अंदाज घेतला पाहिजे त्याप्रमाणे केलं आता पोलिसांना उत्तर द्यायला सांगा याच्यामध्ये कोणालाही कोणाची गाय करणार नाही आम्ही सोडणार नाही कोणाला सतेज पाटील सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर होते आणि त्यावेळी त्यांनी मालवणच्या त्या घटनास्थळाची पाहणी केली मात्र ते बोलताना असं म्हणाले की जर समजा आता जर त्यांना ते पुतळा उभा करायचा असेल तर दोन महिन्याची घाई करू नका पुढच्या वेळी आमचं सरकार आहे लाज वाटली पाहिजे तिकडे येऊन राजकारण करणे आणि ते बोलल्यानंतर मागचे सगळे काँग्रेसची माकड्यांना हसायला लागले म्हणजे तुम्ही तिथे तुमचं गाण्याडं राजकारण करायला आलेलं आहे त्या संदर्भात तुम्ही पाहणी करण्यासाठी आलेलात म्हणजे तिथे पण तुमचं सरकार येईपर्यंत तुम्ही शिवाजी पण अशा पद्धतीने तुमची भावना आहे का आणि सतेज पाटलांना मुलामध्ये इथे आणता नाही अशा किल्ल्यांच्या अवतीभोवती असाच विशाल गडला सगळा अतिक्रमण करून ठेवलेला आहे ह्याच लोकांनी हेच लोक त्यांना वाचवतात हे जे कोण जिहारी तिकडचे आहेत औरंगाबाद जे पिल्लावळ आणून तिथे ठेवले आहेत ना विशाल गडला हेच सगळे त्यांना वाचवणारे आहेत सतेज पाटील आणि आता पण माप घ्यायला आला असेल असं तेज पाटील उद्या चुकून सरकार यांचं आलं ना विशालगडची अवस्था आमच्या सिंधुदुर्गाची करून टाकतील म्हणून ह्याना पहिलं तर कुठल्याही किल्ल्याकडून जायला रोखलं पाहिजे अशा पद्धतीच्या औरंगाबादच्या पिल्लावळांना साहेब सकाळी वैभविक असे म्हणाले की जो पंचधात पंचधातू पासून बनवलेला किल्ला नसून हा लोखंडापासून बनवलं गेला आहे असा वक्तव्य यांनी केलं त्यांच्याकडे असल्याची माहिती असेल ना तर त्यांचं वक्तव्य असं होतं की या डिप्यूटीसी मधून पैसे वापरले गेले नरेंद्र मोदींच्या त्या लोकार्पण सोहळ्यासाठी पाच कोटी रुपये खर्च केले मात्र पंचधातूचा पुतळा म्हणून सांगितला होता मात्र तकलातू लोखंड वापरला गेलं आणि याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभागच जबाबदार आहे त्यामुळे नैतिकतेने पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा सांगतो त्या बाबतीचं स्पष्टीकरण रवी चव्हाणजींनी दिलेलं आहे अशा पद्धतीचे मोठे कार्यक्रम जेव्हा होतात तिथे पंतप्रधान येतात नेवीचा एवढा मोठा कार्यक्रम आहे आपल्या सिंधुदुर्गाला एवढा मोठा मान तेव्हा नेवीने दिला होता आणि त्या ना तो ना आम पालिक नी अगर आमच्या पालकमंत्र्यांनी डीपीडीसी असो अन्य बाबतीमध्ये अगर निधी वापरला असेल तर ही काय त्याची पहिली वेळ नाही आहे म्हणून ह्याबद्दल कोणी राजकारण करू नये आमचं एवढंच म्हणणं आहे घटना घडलेली आहे त्याबद्दल आता प्रत्येकाला दुःख आहे आणि आपण परत एकदा पुतळा उभारण्याच्या दृष्टिकोनातून त्याला आपण सगळेजण येऊ शिवप्रेमी म्हणून आणि परत पुतळा तो कसा उभा राहील मानाने आणि डौराने यासाठी एक दुसऱ्याला सहकार्य करू अशी काय सकारात्मक भूमिका आपण घेत नाही तर भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल दासेकर यांनी काल एक विधान केलं होतं की हा राजकीय गट असण्याची शक्यता आहे त्याची सतोज चौकशी व्हावी यावर आज वैभव केली प्रतिक्रिया दिली आहे की खरंच असे वक्तव्य तुम्हाला म्हणणं आहे की आमच्या सगळ्यांची एक वाक्यामध्ये भूमिका आमची असेल त्याला उत्तर देऊ नये कोणी या घटनेचं राजकारण करू नये आम्हाला तो पुतळा परत तिथे उभा करायचा आहे वेळेत आहे आणि पुढच्या पिढ्यान पिढी तो कुत्रा तिथे उभा राहील आणि आम्हाला अभिमान वाटेल या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकतोय कोण काय बोलतोय कोण कुठली घेऊन हो, एक दुसरा आरोप प्रत्यारोप करतोय ह्याच्यामध्ये आम्हाला बिलकुल घुसायचं नाहीये नेव्हीने आपलं काम सुरू केलेलं आहे राज्य सरकार म्हणून आमचं जे जे काही योगदान आम्ही ते पर देना रहो। परत देणार आहोत परत तशा चुका होता कामा नये यासाठी जी काळजी घ्यायची आहे ती आम्ही सगळे जण घेण्यासाठी तयार आहोत आपली सर्वांची इच्छा आहे की पुत्राचे ते परत व्हावं पण पालकमध्ये मात्र वारंवार सांगतात की याच्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचा काही संबंध नाही आपण मी ऑगस्टला पत्र दिलं होतं ते नौदलाच आहे ते असं सारखं सारखं मीडिया माध्यमांसमोर येऊन हेच सांगत आहे कारण का त्यांच्याकडे अशी माहिती आहे कारण का तुम्ही एका बाबतीमध्ये तुम्ही अगर चुकी चुकीची काही माहिती देत असाल तर त्याबद्दल त्यांनी पत्रवार फक्त दाखवले कोणावर बोर्ड दाखवलेला नाहीये शेवटी वस्तुस्थिती मांडायला तर लागेल ना काय पत्र व्यवहार झाले हे सांगायला तरी लागेल ना ते नुसतं फक्त गप्प बसून टीका सहन करायची रवींद्र चव्हाण साहेबांनी या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री झाल्यानंतर नव्याण्णव चांगली कामं केली हे कोणाला दिसत नाहीये आणि म्हणून त्या बाबतीमध्ये जेव्हा त्यांच्यावर कालपासून उभार डिपार्टमेंटच्या संदर्भात त्यांच्यावर आरोप त्याच्याबद्दल त्यांनी केलेला खुलासा आहे बोट कशाला कोणाला दाखवायची गरज आहे साहेब मुद्दा हा असो वीस ऑगस्टला त्यांनी पत्र दिलं म्हणजे याच्या आधी संबंधित विभागाला त्यांना माहिती होत की, की पुतळ्याची काहीतरी खराबी होत चालली त्याबद्दल त्यांनी बोलले पाठवून एवढीच गंभीरता राहिली का पण मला असं वाटतं त्या बाबतीमध्ये त्यांनी काल स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यांचे प्रश्न तुम्ही मला विचारणं योग्य नाही मला स्पष्ट असं वाटणं की माझी भूमिका अनेक शिवप्रेमी म्हणून आज मी तुमच्या समोर बसलोय कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून नाही माझं मत एवढंच आहे की माझ्या राज्याचं जो काय पुतळ्याचं जी काय परिस्थिती मला पाहायला मला पण धोका लागलेली नाही मलाही असं वाटतं लवकरात लवकर त्याच जागेवर तो पुतळा परत कसा उभा राहील यासाठी मी काही योगदान देऊ शकेन त्यासाठी मी आता यापुढे प्रयत्न करणार आहे कळ छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांच्या राजकारणाच्या पलीकडे आहेत हे नेवीच्या पलीकडे आहेत हे पीडब्ल्यूडीच्या पलीकडे आहेत हे सगळ्याच्या पलीकडे आहेत ज्या पली नावामुळे आपल्या सगळ्यांचं अस्तित्व आहे त्या महापुरुषाचा जेव्हा विषय येतो तेव्हा सगळे विषय बंद व्हावे आणि फक्त पुतळा कसा परत उभा राहील यावर लक्ष द्यावं एवढं माझं मत आहे महिलांच्या पुण्यात एका मुलीचा मृतदेह आढळून आला आहे जो अक्षरशः तोडून टाकलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह एका मुलीचा आढळून आलेला आहे पुण्यामध्ये बघा ज्या जे अत्याचार महिलांवर किंवा गुन्हे महिलांसंदर्भात होत आहे त्या बाबतीमध्ये अगर तुम्ही चौकशी जी जी पोलिसांकडे त्या विषयाबद्दल नोंद होते त्याच्याबरोबर इमिजिएट ऍक्शन घेतलं जात आहे संबंधित आरोपीला पकडलं जाते आरो कडकची कडक शिक्षा दिली जाते आता काल तुम्ही त्या कोयता गँगवाल्यांना कसं त्यांची धिंड काढली गेली तुम्ही बघत असाल ह्याला म्हणतात देवेंद्र फडणवीस ह्याला म्हणतात आमचं महायुतीचं सरकार जे काय आमच्या पोलिसांवर कोयत्याने हल्ला करणारे जे काही नालायक होते काल नागरे फिरत होते दिंड काढली गेली आणि तसंच हे जे काय आमच्या माता भगिनी वाकड्या नजरेने बघणारे जे नाराधम आहेत ना त्यांना पण जास्त वेळ आपल्या पायावर चालणार नाही एवढी काळजी आमच्या डिपार्टमेंट घे रत्नागिरीमध्ये पण असाच प्रकार घडलाय तेच होतो ना रत्नागिरी असो पुणा असो जिथे जिथे या नाराधांना जास्ती मस्ती चढली आहे ना त्यांना एक त्यांना एक आठवणीत राहून दे हे महायुतीचं सरकार आहे देवाभाऊ इथे गृहमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि म्हणून कुठल्याही आमच्या माता भगिनींकडे कोण वाकड्या नजरेने बघते ना ते जास्त डोळ्यानी स्वतःच्या डोळ्यांनी पुढे बघू शकणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ या सगळ्या महिला त्याच्या प्रकरणावरून महायुती हो ज्या पद्धतीने टीका विशेषतः मुख्यमंत्र्यांवर टीका केली जाते टीका करणारे कोण आहेत आदित्य ठाकरे सारखे शक्ती कपूर टीका करणारे कोण आहेत संजय राजाराम राऊत सारखे डॉक्टर स्वप्ना पाटकरला छळणारे टीका करणारे कोण आहेत ज्यांना महाविकास आघाडीमध्ये त्यांनी महिलांना अत्याचाराच्या पूर्ण वेब सिरीजच चालू केलेली ह्या लोकांची नैतिकता तरी आहे का आमच्यावर टीका करण्याची ज्या आदित्य ठाकरेनी त्या दिशा साल्यांच्या खून प्रकरणामध्ये त्याचं नाव आहे सामूहिक बलात्कार मध्ये त्याला पण आमच्यावर टीका करावी आमच्या काळात महिलांना अत्याचार करणाऱ्या आरोपींना ठेकलं जात आहे पकडलं जात आहे त्यांना शिक्षा दिली जाते आहे महाविकास आघाडी सारखं वाचवलं जात नाहीये हा फरक आहे दोन्ही शासनामध्ये पण या संदर्भात ज्या पद्धतीने सगळी टीका होते त्याला उत्तर देताना संजय गायकवाडांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं ते म्हणतात की, की प्रत्येक शाळेमध्ये मुख्यमंत्री स्वतः जाऊन बसणार आहेत का ते पहारा देणार आहेत का तिथं अशा गोष्टी टाळायचं म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये मुख्यमंत्री लक्ष घालतील का असा त्याचा प्रयत्न बोलण्यात आला पण त्यासाठी आमचं शासन आहे ना शासन आहे हिंमत आरोपीची तोडली पाहिजे त्याला हिंमत होता कामा नये माता भगिनींकडे वाकड्या नजरेने बघणं हा आमच्या सरकारचं उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे आमच्या कारवाई सुरू आहे विधानसभा निवडणुका कोंडावर आलेल्या आहेत अशा परिस्थितीमध्ये उपशिष्टात भाजपमधील काही नाराजी नेते आहेत ते, ते। ता ता ने आता कुठेतरी वेगळा वेगळी आता हर्षवर्धन पाटील देखील हर्षवर्धन पाटील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी तिथे होते पवार साहेबांवर त्याचे चेअरमॅन आणि अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत आता म्हणून त्या आणि आमचे हर्षवर्धन पाटील साहेब हे त्या शुगर कमिटीचे सदस्य आहेत म्हणून लगेच त्याच्याबद्दल लगेच ब्रेकिंग न्यूज चालवणं हे मुळात चुकीचं आहे महाविकास आघाडीचे पण असंख्य लोक आहेत आमच्या संपर्कात पण एकदा तुमच्या महायुतीच्या बातम्या कमी पडल्या तर आम्ही मग महाविकास आघाडीच्या बातम्या तुम्हाला देतो चालवण्यासाठी रांग लागलेली आहे पण ह्यांचे दोन चार तुमच्या स्टोऱ्या जेव्हा संपतील तेव्हा आम्ही महाविकास आघाडीच्या सुरू करतो घेतलं पाहिजे नाव कोणाचं आज आता पुस्तक ठेवली आहे तुला योग्य वेळी पाठवत तुला पुरा दिवस स्टोरी चालेल असं नाव चिंता करू नको